नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आपण पहिल्यांदाच माझं यूट्यूब चॅनल बघत असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज आपण बनवणार आहोत रत्नाळाच्या पुऱ्या. तुम्ही बघू शकता रत्नाळ छान स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे. हे रत्नाळ मी अर्धा किलो रत्नाळ घेतले आहेत. त्याच्यानंतर याचे छान साल काढून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही पूर्ण साल काढून घेतले आहे. त्याच्यानंतर याचे तुकडे करायचे. कुकर घ्यायचा, कुकरमध्ये भात वगैरे काही लावायचं असेल लावायचं. त्याच्यावर रत्नाळं एका डब्यामध्ये पाणी टाकायचं नाही, पाणी न टाकता तुकडे करून ठेवायचं आहे. वाफवून घ्यायचे आपल्याला ते. कुकर लावून घ्यायचा आणि त्याच्यात 2 ते 3 सिट्या किंवा भाताला लागेल एवढ्या सिट्या काढून घ्यायच्या. त्यानंतर तुम्ही बघू शकता छान असं मॅच झालेलं आहे, छान वाफवून घेतलेलं आहे रत्नाळं. गरम असल्यामुळे आपण चमच्याच्या साहाय्याने ते करून घेऊ. त्यानंतर त्याचा गरसुद्धा आपण छान असा मॅश करून घेतलेला आहे चमच्याच्या साहाय्याने आणि छान असा मॅच झालेला आहे. अतिशय सुंदर असा तयार झालेला आहे. त्यानंतर आता आपण बघूया पुऱ्यांसाठी लागणारा साहित्य. त्यासाठी आता आपण एक मोठा कोपर घ्यायचा, त्यामध्ये एक मोठं वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तुम्हाला जसं तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे घ्यायचं, पण मी एक वाटी आमच्यासाठी पुरेसे आहे, त्याच्यामुळे मी एक वाटी मोठा गव्हाचं पीठ आणि गव्हाच्या पिठाचा चौथा भाग एवढा तो रवा टाकायचा. रव्यामुळे पुरी ही छान थोडी कडक आणि फुगतेसुद्धा छान आणि चवीलासुद्धा छान लागते त्याच्यामुळे. आणि पाकामध्ये जेव्हा आपण पुरी टाकतो तर ती एकदम नरम पडत नाही, त्याच्यासाठी आपण त्यामध्ये रवा यूज करायचा आहे आणि ते सगळं रवा आणि कणिक छान मिक्स करून घ्यायचे. आता त्यानंतर त्याच्यामध्ये 3 ते 4 विलायचे गरम करून त्याचा बारीक कूट करून घ्यायचा आहे. तो पूर्ण बारीक केलेला कूट हा सुद्धा पिठामध्ये मिक्स करायचा आहे. तुम्ही बघू शकता मी याच्यामध्ये विलायचीसुद्धा मिक्स केली. त्यानंतर अर्धा चमचा कमीच असं जायफळ थोडं किसून घ्यायचं, ज्याच्यामुळे सुगंधही छान येतो आणि चवही छान लागते. तसं कुठलाही गोडाचा पदार्थ मी करत असले तर थोडं मीठ टाकते, किंचित टाकते, पण आता या गव्हाच्या पिठामध्ये अर्धा चम्मच मीठसुद्धा ॲड करायचं आहे. त्याच्यानंतर हे संपूर्ण जिन्नस छान असे मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये 2 चमचे तूपसुद्धा गरम करून टाकायचं आहे. चम्मच आम्ही पोहे खायचा चम्मच वापरला आहे, त्या 2 चमचा इतकं तूप या पिठासाठी पुरेसे आहे. त्यानंतर आपण सगळं पीठ असं मस्त एकजीव करून घ्यायचं आणि गुटळ्या पूर्ण त्याच्या गुटळ्या तूप टाकल्यानंतर पिठाच्या गुटळ्या तयार होत्या, त्या निघेपर्यंत पीठ छान मॅच करायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये तो आपण तयार केलेला रत्नाळाचा गरसुद्धा टाकायचा आहे.
तुम्ही बघू शकता छान असा हातानेच थोडं जोर देऊन छान मॅच करायचं. गोळा अगदी खूप घट्ट किंवा खूप सैलसुद्धा नाही करायचा आहे. मीडियम साईजचा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा. पाण्याचा वापर करायचा नाही, त्या फक्त गरानेच ते आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. जसं जसं आपल्याला गर लागतो तसं तसं तो गर टाकायचा आहे. पूर्ण गर एका वेळेस टाकायचा नाही आहे. जसं जसं तुम्हाला हवा आहे तसा तसा टाकायचा. तुम्ही बघू शकता गोळा छान असा झालेला आहे. आता या गोळ्याला आपण वरून थोडं कोटसाठी म्हणून तूप लावून घ्यायचं आणि एक ताट झाकून 10 ते 15 मिनटं ठेवायचं. जोपर्यंत आपण पाक तयार करतो तोपर्यंत ते छान होऊ द्यायचं. रवा टाकल्यामुळे ते पीठ चांगलं फुललं जातं. आता एक भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये एक मोठी वाटी साखर घ्यायची. गोळाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. एक वाटी मोठ्या वाटीभर साखर घेतलं, त्यामध्ये तुम्ही त्यामध्ये सुद्धा विलायची बारीक करून टाकू शकता, पण मी टाकत नाही कारण आपण ते पिठामध्येच टाकलं आहे. आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी. हा पाक खूप असा घट्ट, खूप कडक नाही करायचा. जसं आपण गुलाबजामुनचा पाक तयार करतो, एक तारी पाक, तसा आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. कमी पावरवर सुद्धा तेल गरम करायला ठेवलं. त्यानंतर पाकसुद्धा आपल्याला कमी पावरवर ठेवायचा आहे. पूर्ण साखर व्यवस्थित ढवळून घ्यायची आणि पाकसुद्धा कम पावरवर गरम करायला ठेवायचा. तोपर्यंत आता आपण पुऱ्या लाटून घेणार आहोत. पुरी लाटत असताना तुम्ही तुपाचा वापर केला तरी चालेल, पण मी कणकीचा वापर करते, त्याच्यामुळे चिकटत नाही. आणि पुरी ही खूप पातळ, खूप जाडी अशी लाटून घ्यायची नाही आहे. छान मीडियम साईजमध्ये पुरी लाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी 4 ते 5 पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे. त्यानंतर आता तेलसुद्धा इथं छान गरम झालं आहे. मी हाताने याच्यासाठी बघते, मला सवय झाली की ते गरम झालं हे मला कळतं. कोणी त्याच्यामध्ये थोडासा कणकीचा दाणा वगैरे टाकतात, तर पण मला असं हाताने कळतं. नंतर पुरी लाटली, आता आपण हे पुरी तळून घ्यायची आहे. तेल खूप जास्त असं गरम झालं आहे, त्याच्यामुळे पुरी हे पटकन लाल होऊन गेली आणि थोडं थोडं तेल त्या पुरीवर टाकायचं, जेणेकरून पुरी ही फुलल्या जाते. आणि तेल टाकत असताना काळजी घ्यायची की अंगावर सांडणार नाही किंवा इकडे तिकडे उडणार नाही. बिलकुल अगदी हळूवारपणे तयार करायचं. त्यानंतर ती पुरी पलटवून घ्यायची. दुसऱ्या बाजूने सुद्धा एखादी सेकंद आपल्याला ते पलटवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तेल छान गरम झालं आहे, त्याच्यामुळे पुरीसुद्धा लाल झालेली आहे. मला खूप अशा लाल किंवा खूप पांढऱ्या अशा पुऱ्या आवडत नाही. तळणातला कुठलाच प्रकार मला खूप असा लाल झालेला किंवा पांढरासुद्धा आवडत नाही. मी मीडियम ठेवत असते. चला आता दुसरीसुद्धा पुरी आपण तळून घेऊया. बघू शकता तुम्ही दुसरी पुरीसुद्धा आपण टाकली आहे. छान त्याला बुडबुडे येत आहे. बुडबुडे शांत होतपर्यंत तेलाचे ते पुरी हे करायचं आहे आणि त्याच्यावर थोडं थोडं तेल टाकायचं. ही सुद्धा पुरी अगदी टम्म फुगलेली आहे. बघू शकता किती अतिशय सुंदर अशी पुरी आपली झालेली आहे. आता हे सुद्धा पुरी आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असं पलटवून घेऊ. आता आपण ही पुरीसुद्धा काढू. थोडं तेल छान असं खाली निथळेपर्यंत ते पुरी पकडून ठेवायची, झाऱ्याच्या साहाय्याने ते काढायचं आहे. त्यानंतर आता आपण आपला पाकसुद्धा तयार झाला आणि गरम गरम पुरी छान गरम पाकातच टाकायची आणि चिमट्याच्या साहाय्याने बाहेर काढायची. आपण दुसरीसुद्धा पुरी टाकून घेऊया. छान अशा मस्त अशा पुऱ्या आपल्या तयार होत आहे. ही आहे अगदी साधी सोपी पद्धत आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करून बघा. माझी रेसिपी कशी वाटली हे सुद्धा तुम्हाला लाईक, कमेंट्स आणि शेअर करून नक्की शेअर कमेंट्स करून सांगा की आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि कमेंट्स करून सांगा की तुमची रेसिपीसुद्धा कशी झाली. Like, share and subscribe. Bye.